तारदाळ येथील सह्याद्री सायजिंगमध्ये चोरीचा प्रयत्न, नागरिकांच्या सतर्कतेमुळे उधळला डाव. तारदाळ येथील चोरीचा प्रयत्न करणाऱ्या महिलांनी ठोकली धूम. तारदाळ शहापूर रोडलगत असणाऱ्या सह्याद्री सायजिंगमध्ये रविवारी पहाटे अज्ञात महिला चोरट्यांनी सायजिंग युनिटमधील विजेच्या उपकरणाच्या बारा मोठ्या बॅटऱ्या चोरून नेण्याचा प्रयत्न करीत होत्या. नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरी करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या महिलांनी तेथून धूम ठोकल्याने तारदाळ परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तारदाळ शहापूर रोडलगत सह्याद्री सायजिंगचा कारखाना असून तो सध्या बंद अवस्थेत आहे. रविवारी पहाटे सुमारास अज्ञात महिला चोरट्यांनी लोखंडी दरवाजाच्या वरील फटीतून आत प्रवेश करून अनेक बॅटऱ्या चोरण्याचा प्रयत्न करीत होत्या. या युनिटमधील अवजड असणाऱ्या बारा बॅटऱ्या गटोळ्यामध्ये बांधून रस्त्यालगत ठेवण्यात आल्या होत्या. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास व्यायामासाठी जात असलेल्या नागरिकांना हा प्रकार संशयास्पद वाटला. समोर जाऊन त्या महिलांना विचारण्याचा प्रयत्न करताच अज्ञात दोन महिलांनी त्या ठिकाणाहून धूम ठोकली, तर अनेक चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. यावेळी उपसरपंच प्रवीण पाटील व बसगोंडा पाटील यांनी सह्याद्री सायजिंगचे मालक दत्तात्रय पवार यांना चोराच्या चोरीच्या घटनेबाबत माहिती दिली. पवार यांनी सायजिंगमध्ये येऊन पाहणी केली असता बारा मोठ्या बॅटऱ्या रो रोडलगत ठेवल्याचे आढळून आल्या. सदरच्या बॅटरीची किंमत अंदाजे दोन ते तीन लाख असल्याचे बोलले जात आहे. यापूर्वीही तारदाळ परिसरात अनेक बंद कारखान्यातून चोरीच्या घटना घडल्या आहेत, तर अनेक ठिकाणी घरफोडीच्या घटना दररोज उघडकीस येत आहेत. यामुळे महिला व नागरिकातून भीतीचे वातावरण पसरले आहे. तसेच इतक्या घरफोड्या होऊनही शहापूर पोलिसांना चोराचा सुगावा लागत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीच यामध्ये लक्ष घालून दररोज घडणाऱ्या चोरीचा पर्दाफाश करावा, अशी मागणी उद्योजक व नागरिकातून होऊ लागली आहे.